तर मित्रांनो, बेबीचं welcome चालू आहे, बघू शकता. तिकडे आपले गणेश बापू आले, ती व्हिडिओ करायला रील.
आलो फायनली घरी.
भारी केले.
या की इथं.
तुमचं नसतं होय.
मी पण आलो की तुमच्या सोबत असू दे.
काय ठेवलंच नाही.
जा मोर आधी दरवाजा.
नको नको, येऊ नका.
अरे अरे, पडला होता गोळ्या आता.
तिने पुढचं नियोजन लावायला तिला बरं. तुमचं शूटिंग तर चल. नाही, दोन मिनिटं मला पुढे जाऊ द्या. हा.
करू का?
चालूच आहे जवळ.
हा.
आपणच आली.
तर मित्रांनो, बघू शकता बेबीसाठी कसं केलंय डेकोरेशन, सगळं करून टाकलंय एकदम खतरनाक मध्ये.
कसं?
कसं कसं करू दाखव राजू एकदा.
आरो कसं?
कर बरं एकदा. हे सगळं बाळासाठी केलंय.
हा.
आरूला नाही घ्यायचं.
अयो, भारी केले, भारी केले.
आतून येत आहे गणेश, येते येते येते.
घेतो की.
हात जाऊ.
आतमधनं घेते परत.
एवढा एवढा हात पोचणार नाही माझा आता.
आतनं घेतो परत.
अगं थांब ना पिलू. तर मित्रांनो, पहिल्यांदा असं म्हणजे स्वागत केलं. आरूच्या टायमाला असं नव्हतं केलं, कारण तर त्या टायमाला
अरे टायमिंगला असं नव्हतं केलं.
हे गप्पी रडले आधी, आताच ते वाईट गेलेलं.
ओय ओय.
काय तुझं पण बेबी welcome. तू पण बाय बायच आहे की, तुझं पण welcome करायला लागलोय. तू आता दवाखान्यात घरी आली ना.
आतून घेता ना?
हम्म.
घ्या आता तुम्ही तुला हे.
येत ना काढ.
मला वाट.
इंग्लिश पडा लागले.
अरे थांब ना, थांब.
येते.
विनू भैया, ये की.
येते.
हम्म.
काही जात नाही.
हा, कुठलं?
ती पाय ती
हा हा दोन्ही
दोन्ही एकदम.
पाय कडे दोन्ही पण एकदम घ्यायचं असतं त्यात.
पण
उठायला लागलं, उठायला लागलं.
म्हणून तर पाहिजे. हा
आता आलं झोपतेच आहे ना.
आता ह्याच्यावर.
हम्म, कशावर?
हो, या की इकडे जरा.
एकच उघडला.
भीती वाटते. हा.
बोट काय पण झाली, कुठे गेली बोट?
बोट.
चला.
दिलमध्ये जपायचं बाळाला. आला आता काय करते बाय?
ठीक आहे तू.
तिकडं झालं बाळा.
अरे तुम्ही बसा त्यापाशी.
फायनली बा घरात आलेला आहे मित्रांनो. तिच्या तिच्या त्याच्या त्याच्या काय अं, हक्काच्या घरात आलेला आहे.
माझ्या बाळाला पण बसू इथं, हा?
कुठलं हे?
ए तिला तिला ठेव खाली, तिला ठेव.
हे
ए हो, खाली.
ए, तिला नाही, तिला नाही, तिला नाही.
तिला बसून वर खराब करू तुझ्यासाठी असलं कधीच केलं नाही.
हो, बाळासाठी काय काय केलंय आणि हिला बघा.
येऊ, येऊ.
केलं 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 हो, तू यासाठी तू इथं
उयो, काय करायचं आणि काय नाही काय की.
हो, बाळ कसं झोपलं?
इथं. हा, तू इथं.
ए, उठ उठ तिथनं.
ही माझ्या बाळासाठी. झोप की इथं, झोप. बाळाला झोप इथं.
हा, झोप झोप, अरे झोप, अरे झोप.
झोप लवकर, झोप झोप झोप. अगं झोप की.
तिला नकोच वाटते असलं काय.
बरं ये बघ, चल उठ.
असं काय बरं करणार?
उठायला लागलं, उठायला लागलं. छान छान छान.
रडायली.
ए
हो.
हम्म पालथी झाली.
ए, काय वर व्हायला लागली?
पालतू पडायला लागले.
अरे या काय वर व्हायला लागली?
अय काय नको आलू तू अजून लागा कालू पाच दिवसाची आहे.
अजून पाच दिवसाची म्हणाव तू.
चल का, चल का इकडे.
ऊ. हा सगळ्यांनी बघा एक एक चला.
लांब लांब लांब.
अरे आम माझ्या काळूला बघू दे की.
काळू पडतो.
काळू काळू आले तुमच्या त्या गोरीमध्ये.
फोटो घ्यायचे आहे गणेश? फोटो कसे घ्यायचे काय पोच?
गेले डोळे.
तिचं आधी कुंकाचं
नाही पोच घेता घेता
तर मित्रांनो, कसं वाटलं बेबीचं welcome नक्की सांगा. ब्लॉग आवडल्यावर काय होतं त्याला लाईक करा,
हा काय.
सर का. हा हा.
लाईक करा म्हणजे.
आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा. आणि गोंडस बाळ आहे हा. मग कसा वाटलं विषय, कसं वाटलं welcome?
तर पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा मी असं welcome केलं, अर्जून नव्हतं केलं त्या टायमाला, कारण तर मी कामाला जायचो.
दहा वेळा तसंच म्हणताय.
त्याला त्याला वाईट वाटायला लागलंय का की अरे असे welcome करता आलं नाही म्हणून ती बोलून दाखवा.
अयो काय रे, मला वाईट वाटतंय अरे तुझं असं welcome केलं नाही ते पप्पानं.
ए
पाठवून काय
चंदना तू फिरशी कोण झाली?
आतू.
आतू झाली. तू कोण झाली? दिदू झाली. ही कोण आहे तू? हा
पप्पा झालं.
मी आरू आहे.
पप्पा झाला.
मी आरू म्हणा.
आणि मामा
गणेश
काका.
काका.
गणेश मामा आणि विनायक मामा. हा कसा आहे विषय टॉपचा. हा हो प्रसाद तुला मी गोडीत सांगतोय, जर पार्टी नाही दिली कुठं हिथं हिथं तिथं नाही, लांब नेऊन इकडे न्यायला लागते.
धर तुझं तुझं बाळ. ए इकडे दे की त्याला, दे की.
हिथं नाही कुठं
ए, ये डाऊन.
तो मागडाले शांत बसले बघ,
पार्टी दिली पाहिजे नाही प्रसाद ना.
त्यांनी
हा
मागडाले शांत बसले.
द्यायला पाहिजे.
हा पप्पा झाला एवढा मोठा गड जिंकलाय त्यानं.
मम्मी झाली, मम्मी झाली, मम्मी झाली.
हा अरे ते आमच्या बघतोय होय, आमच्या बघतोय की तू का मध्ये हो का, हो का भांडण हो का? काय पाहिजे तुला?
तिच्याकडनं नाही.
आगे आरोगी आरोग्य आपलं बाळ. तर मित्रांनो बघा स्वागतसाठी गेलेला आहे प्रसादनं.
बाळाचं पण लागले.
डेकोरेशन लखन अजून कोण कोण होते?
लखन गेला निघून,
लकाडन चंदन.
लखन चंदना डेकोरेशन करून गेलेत निघून.
लखन चंदना. मला वाटलं नव्हतं एवढं भारी डेकोरेशन होईल.
बघा बाहेरपर्यंत दाखवतो तुम्हाला माहित ना असं. हो का इकडून असं
कसं वाटलं?
असं मस्तपैकी करत आलेलं डेकोरेशन बघा, बघू शकताय तुम्ही. आणि ही हिथनं एंट्री झालेली त्यांची, तुम्हाला तर माहितच आहे. मग कसं आहे, कसं झाला विषय?
लय भारी आम्हाला, म्हणजे वाटलं पण नव्हतं की एवढं भारी होईल. मी फक्त त्यांना म्हणलं होतं फुलं बिलं घेऊन दिली ती फक्त, बाकी त्यांनी डेकोरेशन लय खतरनाक केलं.
हा लखन माझ्या मनासारखंच केलं, मी तुला हिथनं सांगितलेलं असंच.
हा सांगितलं होतं की तुम्हाला.
तर मित्रांनो मस्त झालं आणि फायनली बाळ आपल्या घरी आलेलं आहे, त्यामुळे खूप भारी वाटायला लागले. कारण का दवाखान्यात दवाखान्यात तर वाटतच नव्हतं, दवाखान्यात असले ते आपल्या घरातच असले वाटत होतं. कारण का तिथं सगळी एवढी चांगली काळजी घेत होती आणि सांभाळत पण होती लेकराला चांगलं. प्रत्येक दोन दोन तासाला तासा तासाला येऊन बाळाला दूध पाजलं का नाही असं सांगत होती ती. मग नाही का म्हणजे एक त्यांनी अशा स्वतःच्या लेकरासारखी त्यांनी काळजी घेतली, इतकं म्हणजे मस्त नाही का चांगलं आहे त्यांचा विषय नाही. आणि डॉक्टर दवाखान्यामध्ये डॉक्टर पण एकदम काळजी एक नंबर घेते ते. आणि दवाखान्यातल्या सुविधा एक नंबर आहे त्या, तिथलं सर्व्हिस म्हणा समजा एक लेडीजचं तिथल्या टापचं बोलण्याचं सगळं म्हणजे नाही जिथलं तिथं आहे सगळं, जसं आपल्याला पाहिजे तसं आहे तिथं, एकदम काळजी घेतली जाते. मी म्हणतो तुम्ही सुद्धा आग्रजमध्ये नक्कीच तुमच्या लेकरांना आपलं काय ते डिलिव्हरीला कोणाला कुठं न्यायचं असेल तर आग्रजमध्ये मी तर म्हणतोय न्या. माझी पण तिन्ही पण लेकरं आग्रजमध्येच जन्मलेली आहे ती.
अजून माझी दोन्ही पण हा जायलाच लागतंय.
हा एक एक ना मी जास्त आहे तुझ्यापेक्षा काय.
असू दे, तो काय म्हणते, तो मोठा माणूस सिनियर आहे तो.
हा सिनियर आहे मी, सिनियर आहे मी. हा तर तुझे किती झाले तर? आयला लग्न चालणार काय?
त्याचं अजून लग्न व्हायचं लगा, तुम्हाला लग्न होईल लागा.
सॉरी, जखमावर जखमावर मीठ चुळतो काय मी त्या.
त्याच्यासोबत लय विषय मोठा झाला.
अगं आबी मी म्हणलं, मी चुकून आबीलाच म्हणलं, आबी तुला किती लेकर झाले आग्रजमध्ये, किती जन्मले?
तर मित्रांनो बेबी welcome कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्कीच सांगा.
कारण तर पहिल्यांदा असं भारी केलं एवढं सजावट बिजावट एकदम खतरनाक केली. आतमध्ये अजून एक दाखवतो तुम्हाला.
चला
चला
फुगे फुटले.
चल,
फुगे फुटले काय
फुग्या फुटल्या तरी पण आतमध्ये जाऊन येऊ, लेकरू काय करतोय बघूया.
तरी पण चला.
हो का हो का फुगत चोर, फुगत चोर.
हो आई, हो का, हो का, हो का फुग, हो का.
ए चंदना फोन खेळू दे.
काय झालं का अरू, काय झालं?
काय चोरलं?
तर मित्रांनो बघू शकता.
होय ती वरचा ती वरचा वरचा तो तिथं तो तिथं फुगा आहे.
हो की हो की तुला
हा घे आरू ते लवकर.
घे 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 घे.
रडायचं नसते बाळा. चल. त्यांना म्हण टाटा बाय बाय कर अरू, टाटा बाय बाय कर इकडं.
आरू इकडे बघ. आरू आरू चापड देऊ एक.
तिला फुगा फोडायचा.
अरे.
हो फुगा फोडला
आरू चापड देऊ एक म्हण.
म्हणा. धर, फोड.
ऐकू हे नको करत ए चचकल लहान लेकरू आहे का? दचकल किती.
होय बस, चला चला आता चला बाहेर चला.
तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.